आता काल पण आज का काल पण त्या अजितदादांचं एक आलं. मी कोणाच्याही मुलाबाळांवरती बोलत नाही कधी, मी नाही बोलत कधी त्यांच्या मुलाबाळांवरती, पण आपल्यावरती कशी टीका करतात. आता जर का हा आपला मंत्री असता तर भाजपने काय खैरखैर केलं असतं? आता तुम्ही ज्याचं नाव घेतलं त्याच्यावरती आरोप केल्यानंतर मी काढलं ना मंत्रिपदावरून. ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप झाले त्यांच्यावरती पहिले दो एक दोन मंत्र्यांना तर मी काढून टाकले होते. आणि म्हणून मी म्हटलं की कारभार कशाला म्हणतात की एकदा आरोप झाल्यानंतर त्याला पहिले पदावर खाली ठेच, त्याची निष्पक्षपातीपणाने चौकशी कर, दोषी असेल तर शिक्षा कर, निर्दोष असेल तर पुन्हा आपण तिकडे. कोण म्हणते तुम्हाला, कोण तुम्हाला अडवते? पण आता जे काहींचं चाललेलं आहे, एक तर एक गेल्या आठवड्यात अमित शहा येऊन गेले, त्यांनी काय म्हटलं माहिती ना तुम्हाला, दोन हजार एकोणतीस साली भाजपला कुबड्यांची गरज लागणार नाही. म्हणजे आता हे मिंधे आणि पवार ते दोन कुबड्या आहेत, दोन कुबड्या आहेत. आता कुबड्या फेकण्याची ताकद आणि हिंमत मुख्यमंत्र्यात आहे. फेकू शकतात अजित पवारांना, फेकू शकतात मिंध्याला. तरी दोन हजार एकोणतीसची तयारी चालली, आरोप झाले तरी काढणार नाहीत, त्यांना क्लीन चिट देतील पण कुबडीला बदनाम करून ठेवतील. म्हणजे कुबडीला बदनाम करतील आणि एकोणतीस साली कुबड्या फेकून देतील. आता बसा असेच बोंबलत. पण हे ठीक आहे, त्यांचं राजकारण त्यांच्याकडे. मी जे काय सांगतोय ते करण्याची हिंमत तुमच्यात आहे का? नाही असेल तर हो सांगा, नाही तर नाही सांगा, कारण केशवरावांचा मतदारसंघ आहे. हिंमत हरणार असेल तर मग मला काय बोलायचीच गरज नाही. मग मी एक तुम्हाला सांगतो, आता तर निवडणूक तशी नाही, पण आता नगर परिषदा, पंचायत, महापालिका, पालिका, मग पुढे नंतर सगळ्या गोष्टी येतील. मोदीजींनी एक गोष्ट केली होती, आठवते का तुम्हाला? नोटबंदी. किती लोकांना त्रास झाला होता? झाला ना? मग जर पंतप्रधान एका रात्रीत नोटबंदी करू शकतात तर माझा शेतकरी दादा मतबंदी करू शकतो की नाही? मग जर मंत्री संत्री वाजंत्री घेऊन तुमच्या गावात आले, मत द्या मत द्या मत द्या, त्यांना ठणठणीत सांगायचं ठामपणाने, जोपर्यंत कर्जमुक्ती नाही तोपर्यंत महायुतीला मतदान नाही, जोपर्यंत हेक्टरी पन्नास हजार मिळत नाही तोपर्यंत महायुतीला, वाहून गेलेल्या जनावरांची नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत, सडून गेलेल्या जमिनीचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत, विम्याचे पैसे मिळत नाही तोपर्यंत, नुसतं बोलणार की करणार? हा खरा असूड आहे. हा असूड तुमच्या हातात आहे, माझ्या हातात नाही, तुमच्या हातात असूड आहे. हा हा असूड नुसता फोटो पुरता नाहीये. अरे तुमच्या हातामध्ये शस्त्र आहे, ते तुम्ही वापरत नाही. ते शस्त्र तुम्हाला काय त्याची ताकद हे तुम्हाला सांगण्यासाठी मी आलेलो आहे. ही ताकद आहे आणि ही जर का तुम्ही दाखवली तर सरकार कोणतेही असो तुमच्या समोर गुडघे टेकल्याशिवाय राहणार नाही, गुडघे टेकायला लागणार.
आणि मी तुमच्याकडे आज काय मागायला आलो? काही नाही. तुम्ही जे दादा म्हणालात ना, तुमचा हात माझ्या पाठीवर आहे, बस. ती जी एक कविता आहे, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, मी लढायचं काम करेन, तुमचा पाठीवरचा हात तुम्ही देऊ नका. तर मी त्या हाताच्या जोरावरती लढायला उभा आहे आणि तुमचे आशीर्वाद घेऊन तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढाच एक विश्वास देतो आणि विशेषतः.